राजेश कुंटूरकर यांच्या अभिष्ट चिंतनाचा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार, माजी महापौर, आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोखरणा, कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे माजी सभापती प्रवीणजी पाटील चिखलीकर, शिवराज पाटील होटाळकर, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते बालाजी बच्चेवार. ज्येष्ठ म्हणायला काही हरकत नाही ना तुला, कारण तरुणासारखा वागतो म्हणून तुला ज्येष्ठ म्हणला ना. बाळासाहेबजी धर्माधिकारी, वसंतरावजी सुगावे, माझ्यासोबत आलेले श्रीमान सर्जेसिंगजी गिल साहेब, बंडूजी दायमा, माजी सभापती श्रीमान चोळाकेकर, बाबुरावजी अडकिने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सो मीनाक्षी कागडे,
हॅलो. कुंटूर कुंटूर कुंटूर
आमचे सहकारी विक्रम देशमुख, दत्तारी चिकणेकर, विलासराव पाटील ढगे घुंगराळा, शिवाजी पाटील ढगे, सर्व उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येनं कुंटूरकर परिवारावर आणि कुंटूरकर राजेशवर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो आणि रुपेश, खरं तर मला आज इथे यायची अडचण होती.
हो. बंधू.
शिवराज, मी त्या गायत्री मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि त्या गायत्री मंदिराचा स्लॅब होता. मी आणि पोखरणाजी तिथं होतो स्लॅबच्या ठिकाणी. मला बालाजीनं सकाळी आठवण दिली, राजेश, काल नाही, काल बाहेर गावी होतो मी. सकाळी मला दहा वाजता सांगितलं की राजेश कुंटूरकर साहेबाचा वाढदिवस आहे आणि आपल्याला निमंत्रण आहे. घाईघाईनं मी तयार झालो. मला आठवण झाली स्वर्गीय गंगाधरराव कुंटूरकरच्या आणि आमच्या मैत्रीची. तुम्हाला माहिती, आम्ही दोघं राजकारणामध्ये खूप जवळचे मित्र होतो. आता तुमचे सहकारी ओमप्रकाशजी पोखरणा यांनी सांगितलं की राजेश कुंटूरकरना अतिशय मेहनतीनं या गेल्या तीन चार वर्षामध्ये या कारखान्याला अडचणीतून बाहेर काढलं. आता हा कारखाना सर्व दृष्टीनं सक्षम आहे. मला विश्वास आहे की राजेशच्या नेतृत्वाखाली हा कारखाना ह्या भागातल्या लोकांना उसाला चांगला भाव देईल. आता जसं आमदार राजेश पवार म्हणाले की एक्सपान्शन होईल, बाकीचे मग डिस्लरी असेल, विद्युत उत्पादन असेल, हेही प्रोजेक्ट राजेश करेल, याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे. आणि राजेश, तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो की तुमच्या नेतृत्वाखाली हा कारखाना भरभराटीला जावा आणि स्वर्गीय गंगाधरराव कुंटूरकरांचं जे स्वप्न होतं की या भागातल्या शेतकऱ्यांना चांगला आपल्याला उसाला भाव देता आला पाहिजे, ते तुमच्या हातून पूर्ण व्हावं, अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो. मित्र, आज आम्हाला आठवण होते गंगाधरराव कुंटूरकरची. आता याच्यामध्ये खूप तरुण मंडळी आहे, मी तुम्हाला सांगतो. आता यापैकी काही लोक असतील, मला माहित नाही, राजेशचा जे बारसं झाला होता त्याला किती जण होता? हात वर करा बरं. कोणी नाही. हा, दोन चार निघाले मी तुम्हाला सांगतो. राजेश, तुझ्या बारशाच्या वेळेस गंगाधरराव कुंटूरकरनं पंच्याहत्तर डबे तुपाचे डबे आणले होते, मला माहित आहे, तुम्हाला माहित नाही, बऱ्याच लोकांना माहित नाही. खूप मोठा कार्यक्रम झाला होता, कारण तो सगळ्या बहिणीच्या नंतर अखेरला झाला होता, त्यामुळे खूप मोठा कार्यक्रम झाला. मी त्या कार्यक्रमाला होतो. एकोणीसशे ऐंशी मध्ये पोखरणाजी तुम्ही होता, अठ्याहत्तर मध्ये आमचे गंगाधरराव कुंटूरकर बिलोलीचे पंचायत समितीचे सभापती होते. अठ्याहत्तर मध्ये. एकोणीसशे ऐंशी मध्ये मी आमदारकीची पहिली निवडणूक लढवली, म्हणजे आज किती चौवेचाळीस वर्ष, स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाणांच्या विरोधात. मी काही मतांना त्यावेळेस यशस्वी होऊ शकलो नाही. म्हणजे निवडणूक झाली, मोठे साहेब शंकररावजी चव्हाण हे खासदार झाले होते. गंगाधररावजी माझ्याकडे आले. गंगाधररावजी म्हणाले, भास्करराव आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे? बाबासाहेब गोरठेकरला तिकीट द्यायचं म्हणलं. कुठून? भोकरमधून. आणि त्यांची जागा खाली झाली की मला जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायचा आहे. फार चाणाक्ष होतो मी तुम्हाला सांगतो. माझ्याकडे आले प्रवीण, आणि तुम्हाला माहित आहे की एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये शंकरराव चव्हाणांच्या विरोधात बाबासाहेब गोरठेकर उभा टाकले होते. मस्काची निवडणूक झाली. हे जुन्या लोकांना माहित आहे तुम्हाला सांगतो. खूप मोठी निवडणूक झाली. वसंतदादा होते, वसंतराव नाईक होते.
मी म्हणलं की बा अवघड काम आहे, बाबासाहेब गोरठेकर त्यांच्या विरोधात उभं टाकले होते, त्यांना आता आपण तिकीट द्या म्हणायचं कसं? गंगाधरराव म्हणले भास्करराव तुम्ही जावा, या जमते तुम्ही जाऊन बघा. मी गेलो मुंबईला, साहेबाच्याकडे गेलो. साहेबाला म्हणलं की साहेब माझ्या एकट्याने काही तुमचं राजकारण होई होत नाही, कारण ते अशोकराव नव्हतेच तुम्हाला माहिती आहे, ते शाळेला होते की कॉलेजला होते माझ्या लक्षात नाही. मला जोडीला आमचे गंगाधरराव कुंटूरकर पाहिजे. मग काय करायचं, मग आता तुम्ही बाबासाहेब गोरठेकरला उमेदवारी द्या भोकर म्हणून, कारण तो मतदारसंघ त्यांचा होता. मी तुम्हाला चव्हाण साहेब म्हणाले की भास्करराव उशीर झाला, बाजीराव शिंदे होते तुम्हाला माहिती आहे त्यावेळेस इंदिरा काँग्रेस, आणि त्यांचं तिकीट जवळपास फायनल झालेलं आहे, पण मी प्रयत्न करतो. ते दिल्लीला गेले, इंदिराजी गांधी होत्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो, आणि बाजीरावचं तिकीट बदलून बाबासाहेब गोरठेकरला तिकीट आणलं. बाबासाहेब आमदार झाले आणि गंगाधरराव कुंटूरकर जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले तुम्हाला. त्यानंतर योगायोगानं पंच्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये गंगाधररावच गेले मला घेऊन की भास्करराव तुम्ही बिलोलीमधून उभा राहा, कारण ते स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष होते. माझं तिकीट फायनल झालं. साहेबाच्याच घरी थांबत होतो आम्ही दोघंही. मी इकडं आलो तुम्हाला माहित आहे फॉर्म भरायसाठी, वसंतदादांनी माझं तिकीट कापलं आणि ते तिकीट दिलं आमच्या गंगाधरराव कुंटूरकरला. हा इतिहास आहे, थोडासा मुद्दाम सांगतो मी तुम्हाला, कारण गंगाधररावची आठवण झाली म्हणजे या सगळा इतिहास आठवतो राजेश. मला खूप लोक म्हणायचे की अपक्ष उभा राहा, कारण तुम्हाला माहित आहे की त्यावेळेस कुंटूर हे बिलोली सर्कलमध्ये नव्हतं तालुक्यामध्ये, आणि तिकडं नायगावचा जोर होता आणि देगलूरकडे माझा जोर होता. मी तुम्हाला त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर खूप लोकांनी मला सांगितलं की तुम्ही अपक्ष भरा. मी म्हणलं की नाही, ते माझे मित्र आहेत आणि मी अतिशय प्रामाणिकपणानं सांगतो, गंगाधरराव नसले तरी त्यांच्या बरोबरीचे माणसं असतील. गंगाधररावपेक्षा पंचवीस गावं जास्त मी फिरलो आणि गंगाधरराव कुंटूरकरला निवडून द्या हे लोकांना सांगायचा मी प्रयत्न केला. मी तुम्हाला सांगतो ते. आणि मला आजही आठवतं प्रवीण, काउंटिंगला गंगाधरराव आले नाहीत, वाड्यावर झोपून होते. मी तुम्हाला सांगतो, थोडे घाबरले होते. प्र तुला थोडं माहीत असेल विक्रम, हा थोडे थोडे गोष्टी माहीत आहेत तुला. मी बिलोलीला काउंटिंग एजंट म्हणून गेलो. अगोदर कोलंबीपासून सुरुवात होती काउंटिंगची, आताही तिकडूनच आहे मी तुम्हाला. जेव्हा आमचं बडूर गाव आलं, गंगाधरराव नऊ हजार न मायनस होते, नऊ हजार.
तिथून आमचा लागला एरिया आणि गंगाधरराव साडेनऊ हजार मतांनी निवडून आले. माझी मिरवणूक पहिलं निघाली घोड्यावर आणि नंतर गंगाधरराव आले. तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच आहे की आमची खूप जवळची मैत्री होती. तुम्हाला आता पूर्वी काय भाषणं झाली मला माहित नाही, कारण मी उशिरा आलो. पण राजेशच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमामध्ये जास्त राजकीय भाषणं करायची नाही, मी तुम्हाला सांगतो. त्याला शुभेच्छा द्यायच्या असतात. हे काय राजकीय व्यासपीठ नाही. या ठिकाणी सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्यायचा, शुभेच्छा द्यायच्या. तुला आठवत असेल जेव्हा स्वर्गीय गंगाधरराव कुंटूरकरांच्या स्मारकाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा झाला, त्या ठिकाणी राजेश मी तुला म्हणालो होतो, मी कुठं जरी असलं तर तुझी वेळ आली तर मी आशीर्वाद देईन. आठवतं का? हे रुपेश, आठवतं ना माझं भाषण? माझ्याजवळ टेप आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे. मी तुम्हाला हे म्हणालो होतो ते गंगाधररावची मैत्री आठवण ठेवून. आजही माझ्या मनामध्ये ती मैत्री आहे, खूप आठवणी आहेत. फार वेळ घेत नाही, जेवायची वेळ झाली. मला एका गोष्टीचा आनंद आहे, मी तुम्हाला सांगतो की गंगाधररावजीच्या नंतर राजेश ह्या भागामध्ये नेतृत्व करतोय आणि अतिशय सौम्य स्वभावाचा आहे. गंगाधरराव श्रूड होते, मी तुम्हाला सांगतो, चाणाक्ष होते. आमच्या राजेश इतके भोळे नव्हते. पण आता आमचं काहीतरी आमदार म्हणत होता कोणता की इंजेक्शन जवळ आहे म्हणून. गंगाधररावचे इंजेक्शन मला माहित होते, तुम्हाला माहित नाही. आता ह्याजवळ आहे ते मला माहित नाही. मला वाटत होतं की बा हा काही इंजेक्शन देणारा माणूस नाही असा माझा समज होता. इंजेक्शन बिंजेक्शन द्यायच्या भानगडीत पण नको. तू जसा स्वभाव तुझा आहे, आता आमच्या पोखरणा म्हणल्यासारखं शांत, सुस्वभावी, सगळ्यांना मदत करणारा, सगळ्यावर प्रेम करणारा, तो स्वभाव तुझा जे आहे ते लोकांना आवडतो. आणि मला विश्वास आहे की राजेश कुणालाही कोणतंही इंजेक्शन द्यायच्या भानगडीत पडणार नाही. मी तुम्हाला सांगतो, तो जे काही त्याचं हे आहे, आताच आमचे ओमप्रकाशजी पोखरणा म्हणाले, अतिशय उत्तम पद्धतीनं कारखाना चालवतोय. गंगाधररावची आठवण ठेवून त्यांच्यावर ज्या लोकांनी प्रेम केलं त्याला सहकार्य करतोय आणि हेच काम राजेश तू करावं अशी माझ्या मनापासून इच्छा आहे. फार लांबत नाही. खूप खूप आशीर्वाद, खूप खूप शुभेच्छा. तुझ्या जीवनामध्ये भरभराट व्हावी, आनंद व्हावा, कारखाना अतिशय चांगला चालावा आणि शेतकऱ्याला चांगला उसाला भाव मिळावा असा शुभेच्छा देऊन थांबतो. खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.